नाशिक जिल्ह्यात गेल्या 5 ते 6 दिवसांपासून ढगाळ वातावरण असताना अनेक शेतकरी मात्र चिंताग्रस्त होते आणि ह्याच वातावरणाचं आज रूप पावसात आणि गारपिटीत झालेलं असून बागलाण पाठोपाठ चांदवड तालुक्यात देखील अवकाळी पावसाची हजेरी लागली आहे. चांदवडसह मंगरुळ, जेनेवाडी, तांगडी, असरखेडे, भुत्याने, शेलू, पुरी, कानमंडाळे परिसरात आज पावसांसह गारपीट झाली आहे. दुपारी 3 वाजेनंतर वातावरण तयार झाले आणि या इतर सर्वत्र खेड्यांवरती पावसांसह गारपिटीने हजेरी लावली आणि यामध्ये शेतकरी राजा मात्र संकटात सापडला असून सरकारच्या कांदा निर्यात शुल्कामुळे कांदे मातीमोल भावात जात असताना शेतकरी सुलतानी संकटातून सावरण्याच्या आधीच आज आसमानी संकटाने देखील झोडपला असल्याचे चित्र या ठिकाणी दिसत आहे. तालुक्यातील मुख्य पीक कांद्यासह गहू, मका, द्राक्षबाग तसेच कांदा बियाण्यासाठी लावलेले डोंगळे या गारपिटीमुळे 70 ते 80% भुईसपाट झालेले असून शेतकरी मात्र चिंताग्रस्त आहे. हातातोंडाशी आलेले पीक अगदी डोळ्यासमोर उद्ध्वस्त होताना बघून शेतकऱ्यांचे अश्रू मात्र अनावर. सोबतच पावसाचे वातावरण जर असेच चालू राहिले तर नाशिक जिल्ह्यातील अनेक द्राक्ष बागांसह सर्वत्र पिकं, शेती पिकं धोक्यात येण्याचे चित्र दिसत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.